नमस्कार. तर आज आपण जात आहोत एकविरा आईच्या दर्शनासाठी. आता वाजले सकाळचे साडेसहा आणि अवघ्या अर्ध्या तासावरच मंदिर आहे. सकाळचं वातावरण खूप शांत आणि अगदी मन प्रसन्न करून टाकणारं. रस्त्यात आळंदीच्या दिशेने जाणारे वारकरी बघून मन अजूनच भरून आलं. थोडे पुढे आल्यानंतर आम्ही डावीकडे वळालो आणि तिथेच आई एकविरा देवस्थानाची कमान दिसली. तिथून आत आल्यावर अगदी थोड्याच अंतरावर मंदिर होतं. सकाळचे हे सुंदर वातावरण आणि मनात फक्त देवीच्या दर्शनाची ओढ. आता आपण मंदिर परिसरात पोहोचत आहोत. इथून पुढे हा छोटासा घाट सुरू होतो. घाटाचा तो वळणी रस्ता आणि झाडांमधून दिसणारे ते सूर्याचे सोनेरी किरण खरंच अनुभवण्यासारखं होतं. तसेच घाटातून जाताना आजूबाजूला सुंदर अशी दाट हिरवी हिरवी झाडं आणि शांत रस्ता मनाला आनंद देणारा होता. वर पोचल्यावर इथे गाडी पार्किंगसाठी प्रशस्त अशी जागा आहे. गाडी पार्क करून आपण आता मातेच्या दर्शनासाठी जाणार आहोत. वर जाण्यासाठी साधारणतः पाचशे पायऱ्या आहेत. आजूबाजूला तुम्हाला हॉटेल्स, दुकानं सगळं काही दिसेल. मुख्य शिखरावर जाण्यापूर्वी आम्ही प्रथम थांबलो एकवीरा आईच्या पादुका स्थानाजवळ. इथे देवीच्या पवित्र पादुकांचं दर्शन घेतलं. ज्यांना वरती येणे शक्य नाही ते इथे दर्शन घेऊन देखील आपला नवस पूर्ण करू शकता. इथे दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढे निघालो.
महाराष्ट्रात साडेतीन शक्तिपीठे प्रमुख मानली जातात. त्यापैकी पार्वती, यमाई, रेणुका मातेचा अवतार म्हणजेच एकविरा देवी. म्हणून एकविरा देवीला रेणुका मातेचा अंश मानलं जातं. तर रेणुका माता म्हणजे साक्षात आदिशक्ती पार्वती देवी. वेहरगाव कार्ला गडावरील आई एकविरा देवी ही आदिशक्ती असून एक जागृत देवस्थान म्हणून देवस्थानाला खूप महत्त्व आहे. फक्त भारतच नव्हे तर नेपाळच्या अनेक भागात अमर ऋषी परशुरामांची आई म्हणून एकविरा देवीची रेणुका नावाने उपासना केली जाते. एकविरा आईला आगरी कोळी समाजात खूप मान आहे. त्याचबरोबर एकविरा देवीची उपासना बऱ्याच इतर समाजातील भक्तांकडून देखील केली जाते. तसेच अश्विन आणि चैत्र महिन्यात या मंदिरात पूजा आणि उत्सव साजरा करण्यासाठी लाखो भाविकांची गर्दी असते. या देवीकडे चमत्कारी शक्ती आहे अशी भाविकांची मान्यता आहे. पौराणिक कथेनुसार हे मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये बांधले होते. एकदा पांडव या पवित्र ठिकाणी आले असताना त्यांच्यासमोर प्रत्यक्ष एकविरा माता प्रकट झाली आणि तिने त्यांना इथे तिचे मंदिर बांधण्याचा आदेश दिला. पण तिने त्यांची परीक्षा घेण्यासाठी एक अटही घातली की पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधावे. पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधून दाखवले. त्यामुळे त्यांची ही भक्ती पाहून देवी प्रसन्न झाली आणि वनवासानंतरच्या त्यांच्या एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही असा वरही तिने पांडवांना दिला. सदर मंदिर डोंगरावर आहे. एकविरा देवीचे हे मंदिर आजूबाजूच्या पुरातत्व विभागाद्वारे संरक्षित असलेल्या कार्ला लेण्यांनी वेढलेले आहे. आता आपण दर्शन घेणार आहोत. देवीची मूर्ती अगदी सुंदर आहे. येथे आल्यावर मन शांत होतं आणि एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव मिळतो. मंदिराजवळून निसर्गाचा अप्रतिम अनुभव घेता येतो. मंदिराजवळ उभे राहून वरतून पाहिलं तर निसर्गाची सुंदरता आणि मंदिराची पवित्रता एकत्रितपणे मनाला भारावून टाकते. या ठिकाणी येऊन फक्त देवीचं दर्शनच नाही तर मानसिक समाधान आणि ऊर्जा देखील मिळते. आता आपण परतीच्या प्रवासाला निघालो. खाली उतरताना असं वाटतंय की आईने जणू हातावरून मायेचा स्पर्श करूनच पाठवलं. हा अनुभव शब्दात सांगता येणारा नव्हता. वाटेत एकच मनात होतं की आजचं दर्शन खरंच मनाला खूप शांतता देऊन गेलं.
जर तुम्ही लोणावळ्यात आला तर एकविरा देवीच्या मंदिरात नक्की दर्शनाला या. आणि मी दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.